नमस्कार. आता ऋषिकेशच्या बाजूने सौमित्र असतो आणि विरोधक वकील म्हणून आशुतोष निंबाळकर हा सरकारी वकील म्हणून आलेला असतो. हा वकील असा असतो की तो खूपच नामवंत असतो. अजूनपर्यंत तो एकही केस हरलेला नसतो. असा वकील सयाजीने हायर केलेला असतो. आता कोर्टामध्ये सयाजी येतो आणि आशुतोष निंबाळकरला लगेच मिठीच मारतो. आता जानकी, ऋषिकेश, सौमित्रा आणि अवंतिका कोर्टात येतात. कोर्टात आल्यावर लगेच सौमित्रा आणि अवंतिकाला कळतं की विरोधक वकील म्हणून सरकारी वकील आशुतोष निंबाळकर आलेले आहेत. आता त्यांचं नाव ऐकून अवंतिका आणि सौमित्राला धक्काच बसतो. तेव्हा अवंतिका सौमित्रा म्हणतात, हे एवढे मोठे नामवंत वकील इथे मुळशी गावात काय करतायत आणि ते आपल्या विरोधात केस लढवणार आहेत? अरे बापरे. तेव्हा जानकी म्हणते, काय झालं, काही टेन्शन आहे का? तेव्हा लगेच अवंतिका म्हणते, अहो वहिनी, अजूनपर्यंत ते एकही केस हरलेले नाही आहेत. ते खूप नामवंत, खूप मोठे वकील आहेत. ते ऐकून जानकीला धक्का बसतो. जानकी म्हणते, काय, आणि ते आपल्या विरोधात लढणार आहेत? तेव्हा सौमित्र म्हणतो, हो ना वहिनी, त्याचं तर टेन्शन आलं आहे. तर आता कोर्टामध्ये ऐश्वर्या आणि सारंगसुद्धा आलेले असतात. आता सुनावणीला सुरुवात होते. तेव्हा आशुतोष निंबाळकर म्हणतात, ऋषिकेश रणदिवे खुनी आहेत, त्यांनी त्यांच्या वडिलांचा खून केला आहे, त्यामुळे त्यांना कठोरातली कठोर शिक्षा देण्यात यावी अशी मी कोर्टाला विनंती करतो. तेव्हा लगेच सौमित्र म्हणतो, अजूनही दादावरचा गुन्हा सिद्ध झालेला नाही आहे, कारण अजून ती डेड बॉडी नानांची आहे की नाही हे सुद्धा सिद्ध झालेलं नाही आहे. त्यासाठी DNA taste करावी लागणार आहे. DNA टेस्टचे रिपोर्ट आल्यावर कळेल की दादाने नक्की खून केला आहे की नाही. आता ऐश्वर्या आणि सारंग बघतच राहतात, कारण आशुतोष निंबाळकर सौमित्राला आणि ऋषिकेशला उलटसुलट प्रश्न विचारत असतात. आता सर्वजण बाहेर येतात. कोर्ट पुढची तारीख देतो. DNA टेस्टचे रिपोर्ट आणण्यासाठी पुढची तारीख मिळालेली असते. तेव्हा सौमित्रा आणि अवंतिका हे DNA टेस्टचे रिपोर्ट घेण्यासाठी गेलेले असतात. तेव्हा ऐश्वर्याने ते DNA टेस्टचे रिपोर्ट बदललेले असतात हे त्यांच्या आता लक्षात आलेलं असतं. त्यामुळे सौमित्रा आणि अवंतिका येऊन जानकीला सांगतात की DNA टेस्टचे रिपोर्ट बदलण्यात आलेले आहेत. आणि जानकी लगेच ऐश्वर्याच्या कानाखाली वाजवते आणि म्हणते, तुझी हिंमत कशी झाली DNA टेस्टचे रिपोर्ट बदलण्याची? खरे रिपोर्ट कुठे आहेत लवकर सांग. तेव्हा ऐश्वर्या आता खूपच घाबरते आणि सांगते, माझ्या कपाटात आहे. आणि लगेच जाऊन आपले ते रिपोर्ट घेऊन येते आणि खरे DNA report ही जानकीच्या हातात देते आणि त्यावरून आता सिद्ध होणार आहे की ऋषिकेशने नानांचा खून केलेला नाही आहे. आता आशुतोष निंबाळकर हा वकील पहिल्यांदाच ही केस हरणार आहे. आता सयाजी आणि ऐश्वर्याला आता काहीच समजत नसतं की DNA टेस्टचे रिपोर्ट, खरे रिपोर्ट हे जानकीच्या हातात आता गेलेले आहेत. हे रिपोर्ट कोर्टात जर सिद्ध झाले दिले तर ऋषिकेश रणदिवे हा खुनी नाही आहे, त्यांनी त्याच्या वडिलांचा खून केला नाही हे सिद्ध होणार. तर आता सयाजी म्हणतो, काय करायचं असं तो ऐश्वर्याला विचारतो. ऐश्वर्या म्हणते, डॅडा, त्या जानकीला कसं समजलं की मी DNA टेस्टचे रिपोर्टचे चेंज केले आहेत ते? तेव्हा लगेच सयाजी म्हणतो कोणीतरी पिन मारली असणार. तेव्हा ऐश्वर्या म्हणते कोण मारणार, मी तिकडे DNA टेस्टचे रिपोर्ट आणताना त्या माणसाला पैसे दिले होते, मग असं कसं होऊ शकतं? तेव्हा सयाजी म्हणतो काही समजत नाही आहे, पण ते DNA टेस्टचे रिपोर्ट हे कोर्टात नाही गेले पाहिजेत. तेव्हा ऐश्वर्या म्हणते आता काही नाही करू शकत आपण डॅडा. आता ऐश्वर्या आणि सयाजीला मोठा धक्काच बसलेला असतो. पुढील अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.